ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमांचक ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी होत साक्षीच्या बाजूने शिवानी जाधवने दिलेली साक्ष कशी खोटी आहे हे अर्जुनने आता भर कोर्टात दोन भयानक गोष्टीने सिद्ध करून साक्षीला तोंडावर आपटवलेले असते आणि शिवानी जाधवचा खेळ खल्लास केलेला असतो. शिवानी जाधव ही फेक आणि खोटे बोलत असल्याचे आता अर्जुनने मोठ्या हुशारीने आता जज समोर आणत अखेर साक्षीचा पर्दाफाश होताना आपण बघणार आहोत. साक्षी ही दीड तास रिसॉर्टमधून ही मोकळ्या ग्राउंडवर गेली नव्हती, तर ती आश्रमातच गेली होती हे अर्जुनने पुराव्यासकट आता समोर आणून रविराज आणि साक्षीला तोंडावर आपटवलेले असते. आणि जेव्हा सत्य समोर येते तेव्हा आता पिसाळलेला रविराज आपल्याला उल्लू बनवल्यामुळे साक्षीची भरपेट यथेच्छ धुलाई करतो. तर आता रविराज हा कोणता निर्णय घेतो आणि आता केस ही अर्जुनच्या बाजूने झुकून अर्जुन हा मधुभाऊंची कशी सुटका करतो हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सांग साक्षीने सांगितल्याप्रमाणे रविराज हा धुमाळ वस्तीत शिवानी जाधवची भेट घेण्यासाठी गेलेला असतो. शिवानी जाधवच्या घरी येताच आता रविराज त्याच्या मोबाईलमधून साक्षीचा फोटो हा शिवानी जाधवला दाखवतो आणि म्हणतो की ह्या व्यक्तीला तू ओळखतेस का? तेव्हा शिवानी जाधव त्या फोटोकडे बघून विचार करून सांगते की ह्या व्यक्तीची आणि माझी फारशी ओळख नाही आहे, पण ह्या व्यक्तीला मी ओळखते. आठ महिन्यापूर्वी ही व्यक्ती तिच्या कारमधून एका मोकळ्या ग्राउंडवर बसलेली होती आणि त्याच वेळेस मी तिथून जात होते. या व्यक्तीला खूप त्रास होत होता सर, आणि या व्यक्तीला उलटे आणि मळमळसुद्धा होत होती. तेव्हा ते या व्यक्तीची ती अवस्था बघून मी तिला सांगितले की माझे घर शेजारी आहे मॅडम, तुम्ही माझ्या घरी चला, मी तुम्हाला लिंबू पाणी देते. तेव्हा त्या व्यक्तीने मला सांगितले की मा मी आता ठीक आहे. असे म्हणत ही व्यक्ती आता तिच्या कारमधून तेथून निघून गेली आणि त्यानंतर मी घरी गेले, असे आता शिवानीने रविराजला सांगितलेले असते. तेव्हा आता रविराजला सुद्धा शिवानी जाधव आणि साक्षीवरती विश्वास बसलेला असतो आणि साक्षी जे काही बोलते ते खरंच बोलते हे आता रविराजांची खात्री झालेली असते. आणि लगेच रविराज हे शिवानी जाधवला म्हणतात की आता मी तुझा हा video रेकॉर्ड केला आहे, पण आता तुला कोर्टात साक्ष देण्यासाठी यावे लागेल. तर आता शिवानी जाधव रविराजला ती आता साक्ष देण्यासाठी तयार असल्याचे सांगते. तेव्हा रविराजला मोठा आनंद झालेला असतो आणि ताबडतोब रविराज तेथून निघून जातो. शिवानी जाधवने दिलेल्या साक्षीमुळे आता आपण केस फिरू शकतो अशी रविराजांना खात्री झालेली असते आणि रविराज खुश होऊन तेथून निघून जातात.
इकडे आता साक्षीने शिवानी जाधवला अगोदरच तिच्या जाळ्यात ओढून सर्व तिच्याकडून वधून घेतलेली असते आणि रविराजला काय सांगायचे आणि आता काय बोलायचे हे सर्व साक्षीने आता शिवानी जाधवला अगोदरच सांगितलेले असते. त्यामुळे आता शिवानी जाधवने रविराजांना हुबेहूब ती खरे बोलत असल्याचे दाखवलेले असते. इकडे आता ठरल्याप्रमाणे कोर्टाची सुनावणी सुरू होते. कोर्टाची सुनावणी सुरू होताच आता रविराज हे जज समोर येतात आणि म्हणतात की माय लॉर्ड, आज मी रिसॉर्टमधून साक्षी ही दीड तास बाहेर पडून ती कुठे गेली होती याचा पुरावा घेऊन आलो आहे. तेव्हा आता अर्जुन आणि चैतन्यसोबत इकडे सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. रविराज म्हणतो की साक्षी ही रिसॉर्टमधून बाहेर पडून दीड तास कुठे गेली होती हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यासाठी एक व्यक्तीची साक्ष ही खूप महत्त्वाची ठरणार आहे असे म्हणत आता शिवानी जाधवला विटनेस बॉक्समध्ये बोलावण्याची रविराज आता कोर्टाला विनंती करतात आणि लगेच शिवानी जाधव ही आता विटनेस बॉक्समध्ये येऊन उभा राहते. तेव्हा रविराज तिला पहिलाच प्रश्न विचारतात की तू ह्या साक्षीला ओळखतेस का? तर आता लगेचच शिवानी सांगू लागते की सर, मी ह्या साक्षीला एवढी ओळखत नाही. ही व्यक्ती मला आठ महिन्यापूर्वी एका मोकळ्या ग्राउंडवर तिला त्रास होत होता आणि उलट्या मळमळ होत होती म्हण म्हणून तिच्या गाडीसमोर बसलेली मला दिसली आणि त्यावेळेस त्याच रस्त्याने मी तेथून जात होते. मी तेथून जात असताना त्या ह्या व्यक्तीची ही अवस्था बघून मी तिला विचारले की मॅडम, माझे घर इथून जवळच आहे, तुम्हाला जर त्रास होत असेल तर मी तुम्हाला घरी घेऊन जाते आणि लिंबू पाणी देते. पण त्या मुलीने मला माझी तब्येत आता ठीक आहे असे म्हणून आता ती मुलगी तिच्या कारमधून तेथून निघून गेली होती. तेव्हा ते ऐकून लगेचच रविराज जजला म्हणतात की point to be noted my lord. आणि रविराज आता शिवानीला म्हणतात की शिवानी, ही जी गोष्ट घडली त्यावेळेस साधारणतः किती वाजले असतील? तेव्हा आता शिवानी खोटारडेपणाचा आव आणत विचार करू लागते आणि म्हणते की सर, त्यावेळेस दहा वाजले होते, कारण मी माझा क्लास दहाला सुटतो आणि क्लासवरून घरीच येत होते. तेव्हा लगेचच रविराज म्हणतो की हा पॉईंटसुद्धा नोट करा माय लॉर्ड. नऊ वाजून सतरा मिनिटांनी बाहेर पडलेली साक्षी जेव्हा त्या मोकळ्या ग्राउंडवर गेली तेव्हा तिला बरे वाटू लागले आणि दहा वाजता तिला बरे वाटताच इकडे आता यो हे रिसॉर्टचे अंतर आणि ते ग्राउंड यामधील अंतर आता पंधरा मिनिटाचे आहे. तेव्हा आता दहा वाजून वीस मिनिटांनी साक्षी ही पुन्हा रिसॉर्टमध्ये आली होती. म्हणजे साक्षी दुसरी तिसरी कुठे नसून दारू पिल्यामुळे तिला त्रास होत होता म्हणून ती रिसॉर्टमधून बाहेर गेली होती हे आता रविराजने जजला सांगितलेले असते. तेव्हा लगेचच आता अर्जुन हा उठून उभा राहतो आणि लगेच जजला म्हणतो की मला या व्यक्तीला प्रश्न विचारायचेत काही माय लॉर्ड. तेव्हा जज लगेच परवानगी देतात. तर अर्जुन आता शिवानी जाधव समोर येऊन तिला तिचे नाव वगैरे सर्व विचारतो आणि म्हणतो की शिवानी जाधव, तुम्ही या व्यक्तीला ओळखता? ही व्यक्ती मोकळ्या ग्राउंडवर तिथे बसलेली होती, तिला त्रास होत होता आणि तुम्ही क्लासला क्लासवरून येत होते, बरोबर? शिवानी जाधव म्हणते की अगदी बरोबर, कारण मी क्लासवरून येताना मला अगदी ते चित्र स्पष्ट दिसते. अर्जुन म्हणतो की शिवानी, तुम्हाला हे जे काही घडले ना ते सर्व स्पष्ट आठवतंय ना? शिवानी म्हणते की हो. त्यानंतर मग आता अर्जुन शिवानीला प्रश्न विचारू लागतो. अर्जुन म्हणतो की शिवानी जाधव, मला पुन्हा पहिल्यापासून काय काय घडले ते सांगा. तेव्हा आता शिवानी जाधव पुन्हा अर्जुनला काय काय घडले ते सांगते. तर आता अर्जुन लगेचच शिवानीला म्हणतो की ही व्यक्ती त्या ठिकाणी बसलेली असताना तुम्ही या व्यक्तीजवळ किती वेळ थांबल्या होत्या? तर शिवानी म्हणते की मी साधारणतः पाच ते सात मिनटे या व्यक्तीच्या समोर होते, तिला त्रास होत होता आणि तिच्या गाडी शेजारीच ती बसलेली होती. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की मग तुम्ही सांगा की ह्या साक्षीने त्यावेळेस कोणता ड्रेस घातला होता? तेव्हा आता ते ऐकून आता शिवानीला मोठा धक्का बसतो आणि आता काय बोलावे आणि काय नाही कळत नसते. तेव्हा आता ततमम करत शिवानी म्हणते की यांनी पिवळ्या रंगाचा ड्रेस घातला होता. तेव्हा लगेचच अर्जुन आता कोर्टाला साक्षी ही रिसॉर्टमधून बाहेर पडली होती त्याचे फुटेज दाखवतो आणि त्या दिवशी साक्षीने गुलाबी कलर रंगाचा ड्रेस घातल्याचे अर्जुनने आता कोर्टाला दाखवलेले असते. त्यानंतर आता अर्जुन शिवानीला म्हणतो की घाबरू नका. तर शिवानी म्हणते की अहो, मला ड्रेस कोणता घातला होता हे फारसे आठवत नव्हते. तर अर्जुन म्हणतो की जाऊ द्या, ड्रेसचं तुमचं कदाचित तुमच्या लक्षात आलं नसेल, पण ह्या या गा यांच्या गाडीसमोर बसलेल्या होत्या बरोबर, आणि तुम्ही यांच्या गाडीच्या जवळ होता बरोबर? तर शिवानी म्हणते हो. तर मग अर्जुन म्हणतो की सांगा यांच्या गाडीचा रंग कोणता होता? तेव्हा ते ऐकून आता शिवानीची बोलतीच बंद झालेली असते आणि शिवानी काहीही बोलत नसते. तेव्हा लगेचच अर्जुन मोठ्याने ओरडत म्हणतो की सांगा मी शिवानी, यांच्या गाडीचा रंग कोणता होता? तुम्ही खोटे तर बोलत नाही ना? तुम्हाला सगळं आठवतंय ना? तर शिवानी म्हणते की हो हो, सगळं आठवतंय. तर आता विचार करून शिवानी साक्षीकडे बघते आणि म्हणते की यांच्या गाडीचा रंग पांढरा होता. तेव्हा ते ऐकून आता अर्जुन लगेचच जजला पॉईंट नोट करायला सांगतो आणि म्हणतो की यांच्या गाडीचा रंग पांढरा नसून तो लाल आहे. तेव्हा ते ऐकून आता सा शिवानी ही खोटे बोलत असल्याचे आता अर्जुनने दोन मोठ्या पुराव्यासकट जजसमोर आणलेले असते आणि C C T V footage दाखवून अर्जुन म्हणतो की साक्षी ही रिसॉर्टमधून बाहेर पडून डायरेक्ट तिला त्रास होत होता म्हणून त्या मोकळ्या ग्राउंडवर गेली होती आणि तिने तिचे कपडे आणि गाडी तर बदललेली नव्हती, म्हणजे तिने गुलाबी रंगाचा ड्रेस घालून तिची गाडी ही लाल रंगाचीच होती. तर आता ही शिवानी जाधव खोटी बोलत असल्याचे आणि तिला खोटे बोलण्यासाठी इथे घेऊन आल्याचे आता अर्जुनने जजला दाखवून दिलेले असते.
तेव्हा आता अर्जुनच्या त्या हुशारीने अखेर साक्षी ही खोटंच बोलत असल्याचे जज हे डिक्लेअर करतात आणि लगेचच चौकशीसाठी शिवानी जाधवला पोलिसांच्या ताब्यात देतात. आणि आता रविराजला अर्जुनने तोंडावर आपटवलेले असते आणि रविराजला ते सर्व सत्य ऐकून आता मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी रविराज हा साक्षीवर पिसाळलेला असतो. तर आता रविराज कोर्टाच्या बाहेर येऊन साक्षीची कशी धुलाई करतो आणि त्या क्षणी कोणता भयानक निर्णय घेतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.